बातमी Kolhapur आतून. Kolhapur आतल्या ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृह आगीमध्ये जळून खाक झाले. या नाट्यगृहापासून सर्व दिशेला 100 मीटर अंतरापर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आले. नाट्यगृहाची इमारत ही धोकादायक झाल्यानं इमारतीच्या परिसरामध्ये येण्यासाठी प्रशासनानं मनाई केली आहे. शहरातले कलाकार नाट्यगृहाच्या ठिकाणी मोठ्या संख्येनं दाखल होण्याची शक्यता असल्यानं हा निर्णय घेण्यात आला. गुरुवारी रात्री या नाट्यगृहाला भीषण आग लागली. तब्बल 2.5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. ही आग इतकी मोठी होती की त्यामुळे शाहू खासबाग कुस्ती मैदानाचं स्टेज देखील या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानातील हे पहिलं ओपन थिएटर बांधलं होतं आणि नाट्यगृहाला आग कशामुळे लागली हे मात्र कळू शकलेलं नाही. तर Kolhapur मधली आपण ही दुर्घटना पाहतोय. नाट्यगृहाला भीषण अशी ही आग लागलेली आहे. ही आग कशामुळे लागली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही, मात्र नाट्यगृह जळून अक्षरशः खाक झालेलं आहे. तर ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृह जळताना कोल्हापूरकर आणि कलाकारांना अश्रू अनावर झाले. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
काही कलाकार आहेत, दिग्दर्शक आहेत, ज्यांनी Kolhapur आतून खरं तर नाटकाचे धडे याच नाट्यगृहातून घेतलेले आहेत. मला सांगा की कशा प्रकारच्या वेदना होत आहेत डोळ्या देखत केशवराव भोसले?
वेदना नाही, हृदय जळतंय आमचं. हे सहन होत नाही आणि हे बघवत नाही आहे आम्हाला, बाकी काही नाही. म्हणजे प्रचंड त्रास होतोय मानसिक की आता हे तो उभं राहणार कसं परत, हा विषय अनेक वेळा आता रिनोव्हेशन बाबतीत पण चालू होता, महानगरपालिकेबरोबर आमचा कलाकारांचा हेच चालू होता, वाद चालू होता. पण आज हे सगळंच खाक होताना अत्यंत वाईट आणि अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
प्रचंड कलाकार घडलेले आहेत, पण तेच नाट्यगृह जसं केशवराव भोसलेंना 100 वर्षापूर्वी त्यांची नाटकं कंपनी उभा करताना केवढा त्रास झाला, त्यांचे प्रयोग ज्यावेळी चालू असायचे ते एक नाही तर 8-8 प्रयोगांना आग लागणं, प्रेक्षकघरातल्या पायऱ्या पडणं असे प्रकार घडलेले आहेत. आणि त्यांची जयंती असताना त्यावेळी परत त्यांच्या नावाच्या थिएटरला पण हाच त्रास व्हावा, म्हणजे एखाद्या माणसाला 31व्या वर्षी मरण आलं आणि त्यांच्या नावाचं थिएटर आज आमच्या समोर जातंय, आमच्या कलाकारांना काय भावना होत असेल, म्हणजे शब्दात हे नाही, त्रास होण्यासारख्या गोष्टी आहेत त्या.
पडदा पण गेला, स्टेज पण गेलं, मोठी भावना आहे. कलाकारांचं घर जळताना आज कलाकाराला बघवत नाही, हे सगळ्यात मोठं नुकसान आहे.
कलाकार शब्दामध्ये या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही. अनेक कलाकारांच्या डोळ्यातून पाणी येत आहे. खर तर छत्रपती शाहू महाराजांनी रोमच्या धर्तीवर उभं केलेले नाट्यगृह आज जळून खाक होताना दिसते आणि दुसरीकडे त्याच्या बाजूलाच खासबाग मैदान आहे कुस्त्यांचं, त्या ठिकाणी आपण पाहतोय की त्याच्या पलीकडचा जो भाग आहे तो सुद्धा आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला आहे. त्याची थेट दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतोय की कलाकारांचं स्वप्न जळतंय, कोल्हापूरकरांचं स्वप्न जळतंय, छत्रपती शाहू महाराजांनी रोममध्ये गेल्यानंतर पाहिलेलं स्वप्न जळतंय.
कोल्हापूरकरांच्या या स्वप्नांचा अक्षरशः अशा पद्धतीनं चुराडा होईल असं स्वप्नात देखील कुणाला वाटलं नव्हतं. आणि ते देखील केशवराव भोसले यांची उद्या जयंती आणि त्याच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचा घटना घडते ही खरं तर मनाला वेदना देणारी नाही तर चिरकाल त्रास देणारी आहे. त्यामुळे मृत्युंजय प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.
Zee 24 taas.